मला मारलेलं मोबाईल दिसला आम्हाला. मग फेऱ्याने आल्याने अंगावर उघडं टाकून उचललं आणि सर्जराच्या मळ्यात आलो आम्ही.
ए बस खाली.
अहो, त्याच्या घराची कौलं बाबाने आणि मी दोघांनी काढली. घरात उतरलो आणि हात मोजे घातले. हा गुप्त तलवार घेऊन ते बाहेर आम्ही आलो आणि त्यानं कौलं झाकून, अहो त्यानं तलवार घेतली ना, त्यानं आबाच्या पोटात खुपसली. हा तसं मग आम्ही हे करून भूत टाकून पळालो. अहो आबाचं भूत, आबाचं तोंड बांधून सर्जराच्या मळ्यात आम्ही आलो. अहो ते भुजंगरावांनी सांगितलं म्हणून, अहो त्या भुजंगरावांनी सांगितलं ना, आम्ही मग बोंब मारत आम्ही गावात आलो. आबाचा खून, अहो सर्जेरावच्या मळ्यात आबाचा खून, सर्जेरावनं खून केला असं आम्ही ओरडत आलो.
हे बघा, सगळं खरं सांगत आहे, कारण सारा माझ्या विरोधात राजकारण खेळतोय म्हणून मी जर अशी अद्दल घडवली. हे बघा, एकदा कोर्टाचा निकाल लागला आणि तो मुलगा खडी फोडत बसेल. अहो अजून त्याच्या मोठावर विसरून नाही फुटली आणि लागले राजकारण करायला. अहो राजकारण करावं आम्ही. अहो अशा गल्ली बोळाच्या पोरांनी असं राजकारण करू नये. असा डाव रचला आणि त्याचा असा बिमाड केला आणि खून झाला म्हणून असा जाहीर केला. आता आता काय मरणाशिवाय पर्याय नाही. हे पहा,
आता तुला मरणाशिवाय पर्याय नाही. मिस्टर भुजंगराव येऊन आला आता ऍड्रेस अटक करीत आहे. मंत्री बाबा, हे काय?
मंत्री बाबा, मंत्री बाबा, हे काय?
पोलीस वेळेवर येतात, त्याची शंभरी भरली पाहिजे हा.
आणि मग हे भूत कोणाचं?
कुणाचं? चंदूला विचारा, चंदू.
रंभाबाई.
रंभाबाई, हा, मी तुमचे आभारी आहे बघा. तुमच्यामुळे आम्हाला खुनी सापडलेत.
नाही हो, यात आभार कसले? आम्हाला जे जमलं ते आम्ही सहकार्य तुम्हाला केलं.
तसं नाही, तुमचं लाख मोलाचं सहकार्य झाले आम्हाला. हा, आम्ही काय आमची ड्युटी केली. चला भुजंग, चला पोलीस स्टेशनला चला.
अरे, माझ्या आईला मारणाराचा मी सूड घेतो.
हॅलो. वंदे मातरम, वंदे मातरम, सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमितां द्रुमदलशोभिनीं सुवासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. बोला भारत माता की वंदे
जय. मातरम.
सिद्धबाच्या नावाने.
शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की.
हे पहा, नाटक संपलेलं आहे. सर्व नाट्य रसिकांचं मनपूर्वक स्वागत. शेवटपर्यंत सहकार्य केल्याबद्दल नवचैतन्य.